सध्या महाराष्ट्राचं राजकारण सध्या एकाच गोष्टीवरती केंद्रीभूत झाले, ते म्हणजे राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी काही दुर्घटना घडली त्या दुर्घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. महायुतीवरती महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्षाकडून टीका केली जाते. मी सध्या आहे राजकोट किल्ल्यावरती, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 26 ऑगस्ट म्हणजे सोमवारी भर दुपारच्या 1 वाजताच्या सुमारास कोसळला आणि त्याच्यानंतर जे काही राजकारण सुरू झाले आहे त्यानंतर बुधवारी या ठिकाणी महाराष्ट्रातील शिवसेना उबाठा गटाचे नेते आहेत आदित्य ठाकरे यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्याचवेळी या ठिकाणी असलेल्या नारायण Rane समर्थक असतील, निलेश Rane समर्थक असतील आणि यांच्यामध्ये जो काही राजकीय राडा झाला त्या राड्यानंतर फार त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. संपूर्ण महाराष्ट्रातून या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनावरती महायुती सरकारवरती टीका केली जाते. आज शुक्रवारी या ठिकाणी संजय राऊत यांनी या दुर्घटनाग्रस्त ठिकाणी भेट दिली आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पाहणी केली. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करत सरकारने तुम्ही सरकारची 100 वेळा जरी माफी मागितली तरी सरकार तुम्हाला माफ करणार नाही असं राऊत म्हणाले. पण त्याआधी बुधवारी जो काही राजकीय राडा याच ठिकाणी घडला होता, ज्या ठिकाणी याच ज्या मंदिराच्या समोर असणाऱ्या भागामध्ये नारायण Rane यांच्या समर्थकांनी आदित्य ठाकरे यांचा मार्ग रोखून धरला होता. त्याच्यानंतर राजकीय राड्यानंतर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थितीवरती नियंत्रण मिळवले. आज या ठिकाणी जे शिवसेनेचे खासदार आहेत संजय राऊत यांनी भेट दिली. तत्पूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भेट देऊन या ठिकाणी जे काही कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. एकीकडे सरकार म्हणते की या ठिकाणी नवीन पुतळा बसवला जाईल, पण तत्पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची भावना आहे. महायुती सरकारवरती एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती देखील टीका केली जात आहे. मुंबई तकसाठी रितेश देसाई, राजकोट, सिंधुदुर्ग.